नमस्कार, आज आपण अशा कंपनीबद्दल जाणून घेणार आहोत ज्याचे प्रोडक्ट्स तुमच्या आजोबांपासून ते तुमच्यापर्यंत प्रत्येकाने विकत घेतले. स्वातंत्र्यपूर्व काळातली ही कंपनी जिचे प्रोडक्ट्स आजही लोक तितक्याच विश्वासाने खरेदी करतात. एक इंडियन कंपनी जिने दाखवून दिलं की एक indian brand फॉरेन ब्रँड इतकाच किंवा त्याच्यापेक्षा जास्त सक्सेसफुल होऊ शकतो. येस, आज आपण जाणून घेणार आहोत भारताच्या लाडक्या Parle कंपनीविषयी. तर चला सुरुवात करूया. एकोणीसशे वीस साली भारतात स्वदेशी चळवळीची लाट उसळली होती. गांधीजींनी आवाहन केलं होतं स्वदेशी वस्तूंचा वापर करण्याचं. त्यामुळे देशभरात स्वदेशी वस्तू वापरण्याकडे लोकांचा कल वाढू लागला होता आणि याच ऐतिहासिक पार्श्वभूमीवर जन्म झाला Parle कंपनीचा. एकोणीसशे एकोणतीस साली मुंबईच्या परळ भागात मोहनलाल दयाल आणि त्यांच्या कुटुंबियांनी एक छोटासा खाद्यपदार्थ कारखाना सुरू केला, ज्याला त्यांनी त्याच भागाचे नाव दिले Parle. सुरुवातीला ही कंपनी फार लहान स्वरूपाची होती, केवळ दहा बारा कामगार, काही मशिनरीज आणि लिमिटेड सोर्सेस. त्या काळात भारतीय बाजारपेठेंवर ब्रिटिशांचं राज्य होतं. त्यांचे प्रोडक्ट्स उत्तम क्वालिटीचे जरी असले तरीही ते सामान्य भारतीयांसाठी महागडेच होते. त्यामुळे भारतीयांना परदेशी प्रोडक्टच्या पर्यायाची गरज होती, याची क्वालिटीही उत्तम असावी आणि ते परवडणारं असावं. एकोणीसशे एकोणतीस ते एकोणीसशे बत्तीस या सालामध्ये Parle कंपनीने बराचसा स्ट्रगल केला. कच्चा माल मिळवणं, प्रशिक्षित कामगार मिळवणं, मशिनरीजमध्ये सातत्य राखणं हे सर्व नव्या उद्योजकांसाठी खूप चॅलेंजिंग होतं. पण संस्थापकांनी हार न मानता प्रयत्न चालू ठेवले. या काळात सुरुवातीला Parle कंपनी कॅन्डी आणि मिठाया तयार करत. यामध्ये त्यांनी किसमी टॉफी, ऑरेंज कॅन्डी, पेपरमिंट सारख्या प्रोडक्ट्सवर प्रयोग केले आणि या प्रोडक्ट्सना लोकल मार्केटमध्ये थोडाफार प्रतिसाद मिळू लागला. एकोणीसशे तेहतीस ते एकोणीसशे पस्तीस या काळात Parle कंपनीने जास्तीत जास्त लोकल कस्टमर्स पर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला. त्यांनी कस्टमरच्या चवीनुसार प्रोडक्ट्समध्ये बदल करण्यास सुरुवात केली. तसेच त्यांनी प्रोडक्ट साठवण्यासाठी आणि डिलिव्हरी करण्यासाठी छोट्या व्यापाऱ्यांच्या नेटवर्कवर भर दिला. या काळात पार्लेने इंडियन मार्केट आणि कस्टमर मेंटॅलिटीचा डीप स्टडी केला आणि त्यामुळे त्यांना पुढे जाऊन त्यांच्या सर्वात यशस्वी प्रोडक्ट्सची योजना आखता आली. एकोणीसशे पस्तीस साली Parle कंपनी संपूर्णपणे इंडियन असून सुद्धा फॉरेन कंपन्यांशी कॉम्पिटिशन करण्याच्या स्थितीत आली होती आणि त्यानंतर Parle कंपनीमध्ये एक मोठा निर्णय घेण्यात आला, बिस्किट निर्मिती सुरू करण्याचा. तेव्हा बाजारात बिस्किट्स मिळत असत, पण ती मुख्यतः ब्रिटिश ब्रँडची होती, जसं की ग्लॅक्सो, हॉर्लिक्स एक्सेट्रा. पण ही बिस्किटं महागडी होती आणि इलिट क्लास पुरती मर्यादित होती. मग Parle कंपनीने विचार केला की भारतीयांसाठी परवडणारं, पौष्टिक आणि लोकल बिस्किट का बरं नाही तयार करायचं, आणि या विचारातून जन्म झाला Parle ग्लुको बिस्किटचा. एकोणीसशे अडतीस साली Parle कंपनीने आपलं पहिलं बिस्किट बाजारात आणलं, Parle ग्लुको, ज्यालाच आपण आज parle g म्हणून ओळखतो. हे बिस्किट ग्लुकोज युक्त होतं, पौष्टिक होतं आणि सर्वात महत्वाचं म्हणजे परवडणारं होतं. या बिस्किटाला प्रचंड प्रतिसाद मिळाला. सामान्य घरांमध्ये, शाळांमध्ये, छोट्या दुकानांमध्ये, प्रत्येक ठिकाणी हे बिस्किट पोहोचू लागलं. लोक म्हणू लागले की परदेशी नाही, आता आपलं बिस्किट खायचं. एकोणीसशे एकोणचाळीस मध्ये दुसरं महायुद्ध सुरू झालं आणि ब्रिटिश सरकारला आपल्या सैन्यासाठी स्वस्त आणि पौष्टिक अशा खाद्यपदार्थांची गरज भासू लागली आणि Parle ग्लुकोजचं बिस्किट त्यासाठी अतिशय योग्य पर्याय ठरला आणि त्यामुळे ब्रिटिश सरकारने त्याचा लष्करी वापर सुरू केला. हे पाहून पार्लेचं प्रोडक्शन वाढवलं गेलं आणि पार्लेला संपूर्ण देशात ओळख मिळाली. एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये देश स्वतंत्र झाला. संपूर्ण देशासमोर नव्याने उभं राहण्याचं स्वप्न होतं आणि तोच काळ होता जिथे पार्लेने स्वतःच्या उद्योग विश्वालाही नव्याने आकार द्यायला सुरुवात केली. स्वातंत्र्यानंतर पार्लेने एका कारखान्यापुरते मर्यादित न राहता संपूर्ण देशात आपला विस्तार सुरू केला. त्यांनी वेगळ्या वेगळ्या राज्यामध्ये प्रोडक्शन युनिट सुरू केले, त्यामुळे त्यांची प्रोडक्शन कॅपॅसिटी प्रचंड वाढली. पार्लेचं लक्ष फक्त बिस्किट विकण्यापुरतं नाही, तर देशाच्या प्रत्येक खेड्यापर्यंत पोहोचण्याचं होतं. छोट्या किराणा दुकानापासून ते शहरातील सुपर मार्केटपर्यंत पार्लेने एक मजबूत डिलिव्हरी सिस्टम तयार केली. या काळात पार्लेने काही बिस्किट ब्रँड्स बाजारात आणले, जे आजही घराघरात प्रसिद्ध आहेत. क्रॅकजॅक, भारताचं पहिलं स्वीट अँड सॉल्ट बिस्किट, जे लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांचं लाडकं आहे. मोनॅको, हलकं फुलकं आणि टेस्टी बिस्किट, जास्त करून स्नॅक्ससाठी वापरलं जातं. हाईड अँड सीक, भारताचं पहिलं चोकोचिप बिस्किट, जे तरुणांमध्ये अतिशय लोकप्रिय झालं. Parle फक्त बिस्किटांपुरतं मर्यादित राहिलं नाही, तर त्यांनी कॅन्डी प्रोडक्शन मध्येही आपली छाप सोडली आणि त्यांचे पॉप्युलर प्रोडक्ट्स म्हणजे मेलडी. मेलडी इतनी चॉकलेटी क्यों है, ही टॅगलाईन सर्वांनीच ऐकली असेल. मँगो बाईट, आंब्याची नॅचरल चव देणारं कॅन्डी. पॉपिन्स, रंगीत गोल गोल कॅन्डी, ज्याच्यामध्ये वेगळ्या वेगळ्या प्रकारची चव असते. हे लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांचंच अट्रॅक्शन बनलं. या साऱ्या यशस्वी प्रयोगांमुळे Parle एक अशी कंपनी बनली जी प्रत्येक घराघरामध्ये स्थान मिळवू लागली. विश्वासू, भारतीय आणि परवडणार, म्हणजेच ट्रस्टेबल, इंडियन आणि अफोर्डेबल अशी पार्लेची ओळख बनवू लागली. आणि Parle म्हणजे लोकांसाठी खायची वस्तू नाही, तर ती एक भावना होऊ लागली. एकोणीसशे ऐंशी आणि एकोणीसशे नव्वदच्या दरम्यानचा काळ Parle कंपनीच्या इतिहासात एक मोठं वळण घेऊन आला. ज्या कुटुंबाने Parle कंपनीची स्थापना केली होती, त्या कुटुंबामध्ये व्यावसायिक मतभेद निर्माण झाले आणि Parle कंपनी विभागली गेली. Parle ही एक कुटुंब केंद्रित कंपनी होती, पण काळानुसार management style, strategies, point of views या सगळ्या गोष्टींमध्ये मतभेद निर्माण होऊ लागले आणि एकोणीसशे ऐंशीच्या दशकात Parle कंपनीने वेगळे वेगळे व्यवसाय स्वतंत्रपणे चालवण्याचा निर्णय घेतला आणि यातूनच तीन वेगळ्या कंपन्यांचा जन्म झाला. parle products, ज्यांनी मूळ बिस्किट आणि कॅन्डीजचा व्यवसाय सुरू ठेवला. Parle ॲग्रो, ज्यांनी फ्रुटी, ॲपी, बेली यासारखे ड्रिंक्स ब्रँड डेव्हलप केले. Parle बिस्लेरी, पिण्याच्या पाण्याचा ब्रँड बिस्लेरी हा यांच्याकडे गेला. आणि या बिस्लेरीची एक वेगळी अशी इंटरेस्टिंग स्टोरी आहे. आता प्रत्येक कंपनी स्वतंत्रपणे काम करू लागली, वेगळं नेतृत्व, वेगळा दृष्टिकोन, पण नाव मात्र तेच, Parle. वेगळं झाल्यानंतर सुद्धा parle products या मूळ कंपनीने बिस्किट आणि कॅन्डी व्यवसायावर आपली पकड मजबूत ठेवली. Parle G, Krackjack, Monaco, Melody, Mango Bites यासारखे अनेक ब्रँड अजूनही त्यांच्या ताब्यात होते. त्यांनी बाजारात नवनवीन चव, आकर्षक पॅकेजिंग आणि अफोर्डेबल किमतीमुळे आपले वर्चस्व टिकून ठेवले. भारतातील ग्रामीण भागातही parle g पोहोचलं आणि त्यामुळे parle products हा बिस्किट मार्केटमधला अनडिस्प्युटेड लीडर राहिला. विभाजनानंतर अनेक कंपन्या कमकुवत होतात, पण Parle प्रोडक्ट्सने कन्सिस्टंट स्ट्रॅटेजी, ब्रँड ट्रस्ट आणि कस्टमर लॉयल्टीमुळे आपली ओळख आणखी भक्कम केली. एकविसाव्या शतकात भारतात जागतिक स्पर्धा वाढली. बिस्किट आणि फूड्सच्या बाजारात अनेक मल्टीनॅशनल कंपन्या उतरल्या. ब्रिटानिया, I T C, Nestle यासारख्या अनेक कंपन्यांनी ग्राहकांचे लक्ष वेधून घेण्यास सुरुवात केली. पण पार्लेने अतिशय स्मार्टली या स्पर्धेचा सामना केला. त्यांनी आपल्या प्रोडक्ट्समध्ये फारसे बदल न करता कस्टमरशी असलेला इमोशनल बॉन्ड घट्ट केला. पार्लेजीचा पारंपरिक parle g मुलीचा चेहरा कायम राखत त्यांनी जाहिरातीमध्ये इमोशनल आणि इन्स्पिरेशनल कथा सांगायला सुरुवात केली. बच्चे क्या खाते यासारख्या कॅम्पेननी लोकांच्या मनात स्थान निर्माण केले. पॅकेजिंग अधिक अट्रॅक्टिव्ह आणि काळानुरूप केलं. त्यामुळे जुनी ओळखही राखली गेली आणि नवीन पिढीही जोडली गेली. त्यांनी ग्रामीण भारतावर लक्ष केंद्रित केलं, कारण तिथे किंमत आणि विश्वास हे दोन्ही महत्वाचं असतं. पार्लेने रिअलाइज केलं की लोक फक्त टेस्ट नाही तर फिलिंग्स विकत घेतात. आमचं बालपण आमचं parle g अशा ऍडव्हर्टाईजने लोकांना त्यांच्या जुन्या आठवणीत गुंतवलं आणि ब्रँडशी नातं टिकवलं. पार्लेचा सर्वात स्ट्रॉंग पॉईंट म्हणजे त्यांचं डिलिव्हरी नेटवर्क. देशातील अतिशय दुर्गम भागात पार्लेचं बिस्किट पोहोचतं. लहानशा किराणा दुकानात, रेल्वे स्टेशनवर, शाळेच्या कॅन्टीनमध्ये, अगदी कुठेही. आपण अनेक ब्रँड्स पाहतो, पण काही ब्रँड्स फक्त प्रोडक्ट नसतात, ते बनतात आठवणी, संस्कृती आणि काळाच्या पुढे जाणारा वारसा. parle g हे त्याचं एक उत्तम उदाहरण आहे. एकेकाळी parle g हे बाय व्हॉल्यूम जगातलं सर्वात जास्त विक्री होणारं बिस्किट होतं. आजही दर महिन्याला शंभर कोटीपेक्षा जास्त parle g बिस्किट विकली जातात. शहरे, गाव, बस स्टँड, रेल्वे स्टेशन, शाळा, कॉलेज, कुठेही नजर फिरवा, parle g दिसणारच. पार्लेजीने केवळ चव दिली नाही तर देशाच्या अर्थव्यवस्थेला सुद्धा हातभार लावला. प्रोडक्शन, सेल्स, मार्केटिंग, ट्रान्सपोर्टेशन अशा अनेक क्षेत्रात हजारो रोजगाराच्या संधी दिल्या. इंडियन फूड बिझनेसमध्ये parle g हे ट्रस्टेबल आणि इन्स्पिरेशनल उदाहरण म्हणून उभं राहील. अनेक छोट्या दुकानदारांचं पार्लेजीमुळे उत्पन्न स्थिर राहील. आज ज्या मुलांनी parle g खाल्ले त्यांच्या आजोबांनीही तेच बिस्किट खाल्ले. parle g हे एक असं बिस्किट आहे जे गरिबांपासून श्रीमंतांपर्यंत प्रत्येकाचा चहाबरोबरचा जोडीदार आहे. ऑफिसमधली संध्याकाळ, शाळेचा डबा, हॉस्पिटलमधील पेशंट किंवा ट्रेनमधला सहप्रवासी, parle g सगळीकडे. parle g हा एक फक्त फूड कंपनीचा नाही तर भारताच्या आंतरप्रिनरशिप, व्हॅल्यूज आणि जिद्दीचा प्रवास आहे. एकोणीसशे एकोणतीस पासून एका छोट्याशा कारखान्यापासून सुरू झालेली ही वाटचाल आज जगभर पोहोचलेला विश्वासाचा ब्रँड बनली. आणि पार्लेच्या या प्रवासातून आपण काय शिकतो? व्हॅल्यूज, ग्राहकांशी प्रामाणिक नातं, क्वालिटी आणि अफोर्डेबिलिटी. विजन, भारताच्या प्रत्येक नागरिकापर्यंत पोहोचण्याचा संकल्प. ट्रस्ट, दशकांपासून टिकून राहिलेला हा ब्रँड फक्त जाहिरातींवर नाही तर अनुभवांवर उभा आहे. पार्लेने वेळोवेळी आपली धोरणं बदलली, जाहिराती आधुनिक केल्या, पण त्यांचं बेसिक प्रिन्सिपल कधीच बदललं नाही: कस्टमर रिस्पेक्ट अँड सर्व्हिस.
आणि म्हणूनच म्हणलं जातं, Parle is not just a biscuit, it's a bite of Indian history, innovation and heart.